नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
तीन ट्रिलियनकडे जाणारी देशाची इकॉनॉमी म्हणजे भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला विकसित भारत होईल, देश महासत्ता होईल. आम्हाला चिंता आहे की गेल्या दहा वर्षामध्ये इथला खासदार जर भारतीय जनता सोबत असता, जनता पार्टीसोबत, तर या सगळ्या विकासामधले आम्ही पण आणखीन जोरदार भागीदार राहिलो असतो. म्हणून जो गेल्या दहा वर्षाचा लोकसभेचा खासदार आमचा नसल्यामुळे जो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आता आम्हाला कार्यक्षमता असलेला, पूर्ण वेळ असलेला महायुतीचा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या महायुतीचा एक तगडा खासदार जो सातत्याने पाठपुरावा करेल, ज्याच्याकडे नेतृत्व असेल, वक्तृत्व असेल, दातृत्व असेल असा, आणि आमच्या केंद्र राज्यातल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी दिलेला, त्याच्यासोबत आम्हाला आता सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विकास पूर्ण करायचा आहे. त्याच्यामुळे कोण खासदार होण्यापेक्षा आम्हाला या भागाचा विकासाला सोबत करणारा असा खासदार आहे.
विनायक राऊत काय त्रुटी तुम्हाला जाणवल्या? मगाशी तुम्ही एक उल्लेख केलात, विनायक नाही खलनायक, काय नेमकं?
नाही, विनायक राऊत, मी मगाशी म्हटलं ना, विनायक राऊत हे कोकणातल्या विकासातला विनायक नाही, ते खलनायक आहे. कारण जे प्रकल्प आले त्याला आडवं जाण्याचं काम या महाशयाने केलेलं आहे. कुठलाही प्रकल्प आणा की हे खासदार आडवे, मग सी वर्ल्डचा प्रकल्प आणा हे खासदार आडवे, रिफायनरी आणा हे आडवे, इलेक्ट्रिसिटीचा पाण्यावरनं निर्माण होणारा हायड्रो इलेक्ट्रिसिटीचा आणा हे आडवे, मुंबई गोवा हायवेचा काम, हायवेचं काम राहिलं बाजूला, टोल घेण्यासाठी यांची धाव धावपळ, टोलचं कंत्राट घ्यायला हे पहिले. म्हणून अनेक विकास प्रकल्पामध्ये कोकण विकासामध्ये आडवा येणारा या खासदाराला दोन हजार चोवीसला जेव्हा उभा राहील तेव्हा तुम्ही सगळ्या जनतेने आडवं करा असं आमचं म्हणणं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, सत्ताधाऱ्यांनी आरोप केले होते की विनायक राऊत सपशेल अपयशी ठरलेले आहेत या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी. मात्र दुसरीकडे विनायक राऊत उद्या आपला जो संपूर्ण दहा वर्षामध्ये जे काय केलं आहे, कामं केलेली आहेत, विकास कामं केली आहेत, त्यांचा आढावा देत आहेत. तर दुसरीकडे त्यांनी देखील असा आरोप केला आहे की जे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आहेत त्यांनी पस्तीस वर्ष या संपूर्ण खुर्च्यांची पदं भोगली, मात्र अद्यापपर्यंत कोकणाचा विकास केला नाही. त्याचा लेखाजोखा आपण कसं सांगता?
नारायण राणे साहेब आम्ही त्यांच्या विरोधात होतो तरीसुद्धा आज सांगतो, आज आम्ही त्यांच्यासोबत आहोत, काही वर्षापूर्वी विरोधात होतो, पण सिंधुदुर्गातले रस्ते हे नारायण राणे साहेबांमुळेच झाले हे जनता सांगत होती. त्यांनी हॉस्पिटल त्यांनी सुरू केलं पहिलं, त्यांचं प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल. माझं असं म्हणणं आहे की आज राणे साहेबांच्या निवडणुकीचा किंवा त्यांच्या कामाचा लेखाजोखा करायची आजची निवडणूक आजची निवडणूक दो दहा वर्षामध्ये निवडून आलेल्या लोकसभेच्या विनायक राऊत नावाच्या खासदाराने काय केलं आणि काय नाही केलं याचा लेखाजोखा करायचा आहे. आता ते म्हणतील प्रमोद जठाराने काही काय केलं, अरे मी आलो पाच दहा, दहा वर्षापूर्वी. आज लेखाजोखा राऊत साहेब तुमचा द्यायचा आहे. किती लोकांना रोजगार दिलात सांगा, किती प्रकल्प आणलेत सांगा, पन्नास लाख कोटीच्या केंद्र सरकारच्या बजेटमधले किती पैसे उद्योग रूपाने या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आणले जाहीर करा, करा जाहीर. किती लोकांना रोजगार दिला, नाहीतर किती लोकांना बेरोजगार केले हे आम्ही सांगतो तुम्हाला. दोन हजार सतराला रिफायनरी आणली, त्याच्या अगोदर चौदा पंधराला सीवर्ल्ड आणलं नारायणराव, त्याच्या अगोदरच सीवर्ल्ड आणलं नारायणरावांनी, तो पळवून लावला. रिफायनरी आणली, आज दोन हजार सतराची रिफायनरी आज आहे दोन हजार तेवीस चोवीस, किती वर्ष झाली बाळा?
सात.
सात वर्ष. या सात वर्षात पाच वर्षात तीन वर्षात ती कमिशनिंग झाली असती, पाच वर्षात रिफायनरी उभी राहिली असती, दीड दोन लाख पोरांना रोजगार मिळाला असता. म्हणजे सगळ्यात मोठं पाप विनायक राऊताचं आहे तर दोन लाख पोरांना गेले दोन तीन वर्ष आणि मागच्या पाच वर्षात त्याच्यावरचे कामगार यांना सगळ्यांना बेरोजगार ठेवण्याचं काम केलं ना बाळाने. तीनशे कोटी रुपये होतं महिन्याचं वेज बिल, म्हणजे पाच हजार कोटी रुपये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये या आपल्या पोराबाळांच्या कामगारांच्या हातात आले असते. केवढं मोठं महा हिमालयन ब्लंडर आहे. This is the Himalayan blunder of the Vinayak Raut. गोड चूक आहे. आणि काय ते सांगतात मी विकास आणला नाही, मी केला. अहो तुमचा लेखाजोखा, तुमचा पोस्टमार्टम करायची वेळ आहे. लोकांमधलं कशाला सांगता कोणी काय आणलं म्हणून? तुम्ही सांगा. आपलं ठेवायचं झाकून नाही, भलत्यातच बघायचं वाकून. ही तुमची परीक्षा आहे. तुमची दहा वर्षातल्या परीक्षेचं उत्तरपत्रिका लिहायची वेळ आलेली आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या विचारण्यात बाळा पॉईंट नाही.
शिव शिंदेची शिवसेना इथला दावा सोडायला तयार नाहीये. म्हणजे अगदी दीपक केसरकर असतील, उदय सामंत म्हणतील, कशाही परिस्थितीत इथे शिवसेनेचाच उमेदवार असेल अशा पद्धतीचा दावा करतायत.
मी मगाशी सांगितलं की शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, जे महायुतीमध्ये आहेत, या प्रत्येक पक्षाला आपल्या उमेदवाराचा दावा करायचा अधिकार आहे. पण आमचं सगळ्यांचं ठरलंय. काय ठरलंय? जोपर्यंत उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी दावे करा. ज्या दिवशी केंद्र आणि राज्यातले आमचे नेते उमेदवार जाहीर करतील तेव्हा एकच दावा, जो आमचा उमेदवार आहे त्याच्या मागे लागून काम करा, त्याला निवडून आणा, हा एकच आहे अजेंडा आमचा. त्यामुळे हे दावे प्रतिदावे हे केंद्र आणि राज्यातले भाजपचे, राष्ट्रवादीचे, आमचे शिवसेनेचे सगळे नेते मिळून जो देतील, विचारा किरण सामंतांना, प्रमोद जठार म्हणतायत ते खरं आहे की खोटं आहे, विचारा ना त्यांना, विचारा केसरकरांना की एकदा उमेदवार ठरल्यावर आम्ही सगळे एक दिलाने त्या उमेदवाराचं काम करणार आहोत. मग तो राष्ट्रवादीचा असेल, भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल, कमळ कुठलं असेल, धनुष्य असेल, जो मोदी साहेब जे देतील, अमित शाह जे देतील, देवेंद्र फडणवीस जे देतील, शिंदे साहेब जो देतील, अजितदादा जो देतील, तो एकदा दिल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात काम करू असं कोणाचं म्हणणं आहे का विचारा. आम्ही सगळे, कोणी असेल, उद्या किरण सामंत असेल, आम्ही सगळे जो देतील त्याचा, असं आमचं ठरलेलं आहे. आहे का नाही विचारा. हा, तोपर्यंत दावे प्रतिदावे प्रत्येक पार्टी करू शकते, कारण हे महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं आहे, त्यामुळे आपण प्रत्येकाने दावा करणं अभिप्रेत आहे. पण एकदा दिल्यानंतर विचारा किरण सामंतांना, विचारा केसरकरांना, विचारा रवी चव्हाणांना, कोणाला आणखीन विचारायचं आहे, विचारा अजितदादा पवारांना, कोणाला विचारायचं, कोणालाही महायुतीतल्याला विचारा. माझ्या शब्दाच्या बाहेर आणखीन काय निर्णय हे असं उत्तर असेल तर विचारा. तोपर्यंत दावे सगळे करू शकतात, कारण प्रत्येकाचं पार्टी निराळी आहे. पण एकदा आमचं ठरलं की उमेदवार ठरला की आमचं
काय सांगा?
चर्चेत राहण्याचा अधिकार कोणीही कोणाचा काढून घेऊ शकत नाही. तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. चर्चेत राहणं हा कार्यकर्त्याचा अधिकारच आहे. जो काम करतो तो चर्चेत राहतो. म्हणून मागे पण सांगितलं, आमचा आग्रह आहे, हट्ट नाही. चर्चेत का कार्यकर्ता काम करतो तो चर्चेत राहतो.
तरी तुमचं होम पिच सिंधुदुर्ग आहे, तुमचा जास्त ओढा जो होता रत्नागिरी जिल्ह्यात होता.
नाही, ओढा नाही, तलाव नाही आणि नदी नाही. मी महा लोकसभा निवडणुकीचा प्रमुखच आहे भारतीय जनता पक्षाचा. त्यामुळे माझं कार्यक्षेत्र हे चिपळूणला सुरू होतं आणि बांद्यात सावंतवाडीत संपतं. त्यामुळे मी ह्या सगळ्या भागामध्ये फिरणं क्रम निवडणूक प्रमुखच बाळा मला केलं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुकीचा भारतीय जनता पक्षाचा पक्ष म्हणून प्रमुख होतो. त्यामुळे माझे दौरे, माझं नियोजन, माझं प्लॅनिंग, आता हे सगळं योग्य प्रकारे मी केलं म्हणून मी चर्चेत आलो. मी चर्चेत आलो म्हणून उमेदवाराच्या यादीत आलो. आता जे ठरवतील, आग्रह आहे, हट्ट नाही.